नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Success Mission या चॅनेलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे 4 महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा यांनी एक नवीन प्रसिद्ध पत्रक केलेलं आहे, जे 30 तारखेला म्हणजे कालच प्रसिद्ध झालेलं आहे. तर त्यांनी सांगितलं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेचे फॉर्म भरलेले आहेत परंतु त्यांची अजून फी भरली नाही, त्या अशा परीक्षा शुल्क ज्यांचं राहिलं आहे फक्त त्या लोकांसाठी 3 तारखेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यांनी 3 तारखेपर्यंत परीक्षा शुल्क हे भरू शकतात 11 वाजेपर्यंत. आणि ज्या विद्यार्थ्यांचा अजूनसुद्धा शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म भरला गेलेला नाही तर त्या विद्यार्थ्यांसाठी अजून एक संधी उपलब्ध आहे की ते CTETचा फॉर्म भरू शकता, जे 16 तारखेपर्यंत त्याचं अजूनसुद्धा मुदत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी CTETचा फॉर्म भरायचा असेल त्यांनी नक्की भरा, कारण महाटेटच्या तुलनेमध्ये CTET परीक्षा ही पास होणं थोडंसं सोपं असतं. दोन्ही परीक्षेचा अभ्यास केला तुम्ही पास होणारच, परंतु CTET ही महाटेटच्या तुलनेमध्ये थोडी सोपी असते. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करत जा, पूर्ण व्हिडिओ पाहत जा, इतरांबरोबर शेअर करत जा आणि <clears throat> चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.